वाचाल तर वाचाल ही म्हण खूप प्रचलित आहेच, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण आज AI आणि गॅजेटच्या ह्या युगामध्ये मला वाटतं खरंच गरज आहे नवीन म्हण प्रचलित करण्याची. उदाहरणार्थ, चालाल तर वाचाल. चालणे हे आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगी आहे, कारण चालल्यामुळे शरीरातील nervous system, circulatory system, excretory system, digestive system, musculoskeletal system, cardiovascular system ह्या सगळ्याच एकूण सिस्टम आपल्या नॉर्मल स्थितीत तर राहतातच आणि आपल्याला धन्यवाद देत असतात. त्याशिवाय BP, sugar, anxiety, stress आणि ओबेसिटी म्हणजेच लठ्ठपणासारख्या आजारांवरसुद्धा उत्तमरित्या आपल्याला नियंत्रणात ठेवण्यासाठी चालणं हे मदत करतात. त्याचप्रमाणे चालल्यामुळे झोप छान लागते, बोन डेन्सिटी म्हणजेच हाडांची घनता चांगली राहते. त्याशिवाय काफ मसल म्हणजे सेकंड हार्ट तुमचं जे आहे ते योग्य स्थितीत काम करतं आणि त्याचप्रमाणे हार्मोनल लेवल्ससुद्धा ह्या नॉर्मल राहण्यासाठी मदत करतात. स्पाईन जो आहे म्हणजेच पाठीचा मणका, मग पाठदुखी, मानदुखीसारख्या आजारांपासून तुम्ही दूर राहतात आणि त्याशिवाय तुमची मानसिक स्थिती उत्तम राहिल्यामुळे तुम्ही योग्य आणि निरोगी आयुष्य हे जगू शकतात. आणि म्हणूनच चालणं हा एक सरळ, साधा, सोपा, सहजरित्या केला जाणारा व्यायामाचा प्रकार आहे, जो प्रत्येक वयाचा व्यक्ती करू शकतो. फक्त गरज आहे ह्या व्यायामाला आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये जागा देण्याची, कारण चालणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून चालाल तर वाचाल.